नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे विपश्यना केंद्राच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे विपश्यना केंद्र बांधणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते तक्षशिला बुद्धविहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर, मोगलाई येथे संपन्न झाला. निव्वळ भपकेबाज कार्यक्रम न घेता धुळे शहरातील सर्व घटकांचे सर्वांगीण विकासाचे ध्येय डोळ्यासमोर असल्याने विपश्यना केंद्रासारखा अभिनव प्रयोग राबविता आल्याचे प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी यावेळी केले. मोगलाई तक्षशिला बुद्धविहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे बुद्धविहार मंडळाचे अध्यक्ष आनंदा उशिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमात आमदार फारुख शाह यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी निवडून आल्यानंतर शहरात समस्यांची प्रचंड मोठी जंत्री होती. एक प्रकारे मनपातील सत्ताधारी आणि पूर्वाश्रमाच्या लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेची पावती होती. त्यामुळे मला शहरातील नागरिकांच्या प्रश्नांबाबत चिंतन करावे लागले आणि त्यातून समस्यांची सोडवणूक करण्याचा मार्ग प्रशस्त झाला. निव्वळ रस्ते, नाली, कुंपण, भिंत, उद्यान, पार्थदिवे यासारखी कामे करून चालणार नाही, तर शहराचा बौद्धिक चेहराच बदलण्यासाठी अभ्यासिका विपश्यनागृहाची निर्मिती आवश्यक आहे. म्हणून शहरात दोन विपश्यना केंद्र आणि चार अभ्यासिका मंजूर करून आणल्यात. आज त्या प्रत्यक्षात येत असल्याने विशेष आनंद होत असल्याचे प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी याप्रसंगी केले. Advocate Vilas Zalte, engineer Avinash Thorat, advocate Madhukar Bhise, Salim Shah, माजी नगरसेवक Nasir Pathan, Gani Dollar, Saeed Beg, S U Tayde, Anand Londhe, Sahebrao Londhe, Kisan Bagul, Harishchandra Londhe, Devidas Jagtap, Prabhakar Khandare, Gulabrao Londhe, Nizam Singh, B U Wagh, Madhukar Nikumbhe, Sharad Bende, Sanjay Ahire, Ishwar Khairnar, Jetwan More, Pyarelal Pinjari यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद सैंदाने यांनी केले. आभार न रवी नगराळे यांनी मानले. यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त केले असता कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान बागुल, चंद्रकांत बागुल, ईश्वर जाधव, चंद्रभान लोंढे, विलास भांबरे, देवीदास घोडसे, तेजस उशिरे, प्रशिक भांबरे, योगेश बिराडे, यतीन सरदार, मुकुंद भांबरे, सचिन अहिरे, कुणाल अहिरे, गौतम बिराडे, अरिहंत सरदार, शुभम भांबरे, अविनाश शिरसाट, यश पवार, रोहित निकम, शुभम अहिरे, शुभम नेरकर, विशाल केदार, रवींद्र वाघमारे, नितीन बागुल, अमोल भांबरे यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
आज प्रभाग क्रमांक सात मोगलाई परिसर येथे फुले कॉलनी येथे फुले नगर इथे विपश्यना केंद्राचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील रहिवासी आमचे मित्र रविभाई नगराळे, तसेच आमचे तसेच आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र अण्णा लोंढे व अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी सामाजिक न्याय विभागातून ह्या कामासाठी एक कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, नगरसेवक गनी डालार, कैसरभाई पेंटर, सलीम सेठ, छोटू आजी मच्छीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार साहेब, तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करावं असं अनेक लोक सांगतात. आनंद भाऊनी पण आज सांगितलं, त्याबद्दल काही विचार करणार आहेत का?
नाही, आता कसं आहे, मग मला शहरातच राहू द्या, कारण शहरात खूप कामं करायचे. आता एवढे कामं करून सुद्धा मला असं वाटतो की अजून मला खूप काही करायचं आहे. एका उर्दू शायरचा एक शेर आहे की हजारो ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमान लेकिन फिर भी कम निकले.